जे एक सात्विक असं रूप आहे, हे रूप राहणार की जे लोक बाहेरून आलेले आहेत, जे पैशाच्या जीवावर तुम्हा आम्हाला खरेदी करून बघतायत, ते या भागाचा ताबा घेणार, हा प्रश्न आहे. जे लोक लोकांच्या जमिनी बळकवतात, त्याच्यामधून आलेला पैशाचा वापर या निवडणुकीमध्ये करतात, त्यांना आपल्याकडे थारा द्यायचा की नाही हा विचार तुम्ही आम्ही सगळ्यांनी करायला लागतो. आज शेतकऱ्यांचं सर्वस्व ही त्याची जमीन असते आणि ती जमीन जर कोणीतरी लुबाडत असेल तर ते चुकीचं आहे. एखाद्या शेतकऱ्याला आपली जमीन विकायची असेल आणि एखादी कंपनी ती घेऊ इच्छित असेल तर कंपनी जेवढा दर देते तो शेतकऱ्यांपर्यंत पोचला पाहिजे. काही कोटी रुपयाला जमिनीचे व्यवहार ठरवायचे आणि शेतकऱ्याला काही लाख द्यायचे, ह्याच्यामधून जो पैसा निर्माण झालेला आहे तो अतिशय चुकीच्या पद्धतीने या भागामध्ये वापरला जातोय. अनेक युवकांना त्या ठिकाणी खोटी आमिष दाखवली जात आहेत. अनेक युवक म्हणजे येणारी आपली दुसरी पिढी, ही पिढी बर्बाद होते की काय अशा पद्धतीचं राजकारण हे या संपूर्ण भागामध्ये चालू आहे आणि त्याच्यामधून सावध होण्याची गरज आहे. आपल्याला मी निश्चितपणे सांगतो की गेले काही दिवस, वर्षभर दुसरे उमेदवार आहेत ते माझ्यावर टीका करत होते. टीका करण्याचं कारण काय? मी त्यांच्याबद्दल काय बोललो नव्हतो. सगळ्यांना मी रिस्पेक्ट देतो, त्यांना सुद्धा द्यायचो, कारण ते भारतीय जनता पक्षामध्ये होते. मी मंजूर केलेल्या अनेक प्रकल्पांचे नारळ जाऊन फोडायचे, मी काय त्याचं विशेष मनावर घेतलेलं नव्हतं. मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो, इथं आता राणेसाहेब खासदार झालेले आहेत आणि राज्यसभेचे मेंबरसुद्धा होते. इथं तीनच व्यक्ती कामं मंजूर करू शकतात. एकतर पालकमंत्री करू शकतात, एकतर मी करू शकतो मंत्री म्हणून, किंवा राणेसाहेब खासदार म्हणून करू शकतात. याच्या व्यतिरिक्त तिसऱ्या माणसाने कुठलाही निधी हा आपल्याला दिलेला नाही आहे. उगाच येऊन सांगायचं की मी ही कामं केली, हे मुळातच चुकीचं आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्याचा उल्लेख चंदन धुरीने केला ती वस्तुस्थिती आहे किंवा तुमच्या सरपंचांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. कामं मी कोट्यवधी रुपयाची कामं मंजूर केली. मी एक पत्रक काढले, त्या पत्रकामध्ये लिहिलेलं आहे गेल्या 5 वर्षामध्ये 2500 रुपयापेक्षा जास्त किमतीची कामं ही मी तुमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे संपूर्ण सावंतवाडीमध्ये मंजूर केली. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा या कोलगाव मतदारसंघाचा सुद्धा आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षात काम करत असलो तरी माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध हे नेहमी महेशजींबरोबर राहिलेले आहेत. आणि कधी एक काळ असा होता की महेशजी माझ्याबरोबर काम करायला लागला, आमचं सगळं ठरलेलं होतं, पुढे काहीतरी माती शिंकली, नाहीतर आज जेवढी पॉवरफुल BJP दिसते तेवढीच पॉवरफुल शिवसेना सुद्धा दिसली असती, ही वस्तुस्थिती आहे.
आणि म्हणून असा एक कार्यकर्ता की जो सातत्याने लोकांसाठी काम करत असतो, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असतो, त्याचा सार्थ असा अभिमान आम्हा सर्वांना आहे. आणि म्हणून त्यांनी केवळ कोलगावात किंवा आपल्या कारिवडेमध्ये म्हणजे या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये संघटना बांधितली अशी नाही, तर त्यांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये, मला दुसरा माईक द्या, माईक जरा त्यांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये संघटना बांधलेली आहे, लोकांचं प्रेम मिळवलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की तुम्हा आम्हाला मिळून खूप अधिकचं काम करायचं आहे. मी तुम्हाला एक 12 पानाचं पत्रक दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मी ज्या योजना मंजूर केल्या, म्हणजे ज्या चांदर्ले बांधामधून असतील, सिंधू रत्नमधून असतील, ज्याच्यामधून तुम्हाला रोजगार मिळतो, अशा वेगवेगळ्या योजना ज्या मंजूर केल्या सगळ्यांची यादी आहे. शेवटी मी योजना मंजूर केल्या म्हणजे त्याचा लाभ तुमच्यापर्यंत पोचला असं बिलकुल नाही. तुम्ही त्याचे लाभ घेण्यासाठी त्या योजनेमध्ये अर्ज करायला लागतो आणि त्यावेळेला तुम्हाला या योजनांचा लाभ सुद्धा मिळत असतो. अनेक वेळेला माझी महेशजींशी चर्चा होत असते की त्यांनी सुद्धा चांगलं असं डेअरीचं काम या भागामध्ये केलेलं आहे. डेअरीचं काम करत असताना त्यांचा आग्रह असा होता की मी फक्त देशी गाईंवर हे देतो, अनुदान देतो. त्यांचं हे होतं की तुम्ही म्हशींवर सुद्धा अनुदान द्या, जर्सी गाईवर अनुदान द्या. पुढच्या टप्प्यामध्ये आपण ते सुद्धा करू. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की देशी गाईंचं दूध हे विकत घेण्याचा करार हा 65 रुपये प्रति लिटर प्रमाणे झालेला आहे. 65 रुपये प्रति लिटर म्हणजे तुम्ही बघा, जर आपण जर्सी गाईचं दूध विकलं तर आपण 30 रुपये 35 रुपयाने विकतो, किंवा म्हशीचं घेऊन जाऊन त्याच्यापेक्षा थोड्याशा अधिकच्या किमतीला विकतो. परंतु तुमच्या घरोघर जर देशी गाई आल्या तर त्याला A2 milk म्हणतात आणि A2 मिल्कचं जे तूप असतं हे 3600 रुपये प्रति लिटर प्रति किलो या भावाने विकलं जातं. आज तुमच्याकडे ज्या कोंबड्या दिल्या जातात ज्याला आपण बॅकयार्ड पोल्ट्री म्हणतो, या बॅकयार्ड पोल्ट्रीमध्ये तुम्हाला जर 100 कोंबड्या दिल्या तर त्याची जी अंडी आहेत ती 10 रुपयाला एक प्रमाणे विकत घेतली जाते. म्हणजे 100 कोंबड्या दिलेल्या असल्या आणि त्याची अंड जर 10 रुपयाप्रमाणे घेतलं तर रोजचं 1000 रुपयाची प्राप्ती होऊ शकते. या दिलेल्या कोंबड्या या आता मोठ्या झालेल्या आहेत आणि त्याची अंडी ही 10 रुपये एक प्रमाणे विकत घेतली जाते. रोज काय तुम्हाला 100च्या 100 अंडी मिळतील अशी नाही, परंतु 50 अंडी मिळाली तरी रोजचे 500 रुपये घरामध्ये येऊ शकतात, त्याच्यापेक्षा कदाचित जास्त सुद्धा येऊ शकतात. आणि हे सगळं तुम्हाला देत असताना त्याला ऑर्गॅनिक फीड दिलं जातं, म्हणजे ऑर्गॅनिक, आणि त्याच्यामुळे ह्याची किंमत 10 रुपये आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये अनेक असे उद्योग आहेत. आपण फ्रूट प्रोसेसिंगसाठी पैसे देतो, फूड प्रोसेसिंग म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आंब्यापासून आंबावडी बनवणं, आंब्याचा ज्यूस बनवणं, कोकमचं सरबत बनवणं, काजूवर प्रक्रिया करणं, प्रत्येक गोष्टीला 75% सबसिडीने पैसे दिले जातात. कोलगावच्या अनेक समस्यांबद्दल बोललेले आहेत इथले सगळे मान्यवर, सरपंच बोलले, अन्य लोक बोलली, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगेन. परंतु अगोदर आपण काय काय करतोय आणि त्याच्यामधून काय निर्माण होऊ शकतं याचा विचार हा तुम्ही साकल्याने केला पाहिजे. सावंतवाडीमध्ये खूप सुधारणा झाल्या, अधिक सुधारणा सुद्धा आता होत आहेत. इथला एक उमेदवार आहे, तो म्हणतो की सावंतवाडीमध्ये म्युझिकल फाउंटन बसवणार. सावंतवाडीमध्ये म्युझिकल फाउंटनचं टेंडर निघून, म्हणजे तलावामधला म्युझिकल फाउंटन, त्याला जवळजवळ 4 महिने झाले आणि तो फाउंटन आहे तो 4 कोटी रुपयाचा आहे आणि भारतातला दुसऱ्या क्रमांकाचा तो फाउंटन आहे. आणि त्याच्यामुळे असल्या कुठल्या तरी फालतू माणसाने येऊन माझ्या शहरामध्ये फाउंटन बसवण्याची गरज नाही. त्या ठिकाणी क्रीडा संकुल, तुमच्याकडच्या मुलांना आवड असते, धावण्याची आवड असते, लॉंग जम्पची, हाय जम्पची, त्याच्यासाठी क्रीडा संकुल सावंतवाडीला बांधलं जातं, ते 5 कोटीचं आहे. मी तुम्हाला का सांगतो तर हे जे कोलगाव आहे, माझगाव आहे, याला स्वतःची बाजारपेठ नाही, याला स्वतःचं इन्फ्रास्ट्रक्चर नाही, कारण ही शहराच्या मध्ये असलेली समाविष्ट असलेली गावं आहेत, जी गावं म्हणून स्वतंत्र आहेत, परंतु जे आपण शहरी भाग आहे हा, आणि त्याच्यामुळे तुम्ही म्हटलेली वस्तुस्थिती आहे की जसं शहरामध्ये कचऱ्याचं नियोजन करायला लागतं तसं आपल्याला कोलगावत सुद्धा करायला लागतं. आचारसंहिता संपल्याबरोबर मी तुमची एकत्र मीटिंग ठेवेन आणि एकत्र कशा रीतीने कचऱ्याचं संकलन करायचं, त्याच्यावर प्रोसेसिंग करायचं, सगळ्याच्या संदर्भात आपण नियोजन घेऊ. पुढच्या वेळेला तुम्हाला कचऱ्याचा प्रॉब्लेम अजिबात सतावणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि त्याच्याचबरोबर सावंतवाडीला आम्ही एक आगळी वेगळी अशी योजना मंजूर केलेली आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज सगळ्या शहरातलं केलं जातं, पण सावंतवाडी असं एक शहर आहे की ज्याच्यामध्ये पहिली डिसेंट्रलाइज ट्रीटमेंट सिस्टम सुरू होते. म्हणजे तुमच्याकडे सुद्धा आता कॉलनी व्हायला सुरुवात झालेली आहे. कॉलनीतलं पाणी खड्ड्यामध्ये मुरवता येत नाही, ते पाणी स्वच्छ करायलाच लागतं आणि ते पाणी स्वच्छ करायची यंत्रणा ही वेगळ्या तऱ्हेने निर्माण केली जाते, ज्याला निरीसारखी सगळ्यात मोठी जी संस्था आहे पाण्यावर शुद्धीकरण करणारी, ती ह्याच्यावर काम करते. आणि महाराष्ट्रामध्ये एकच शहर होतं सावंतवाडी शहर ज्याला ही योजना दिलेली आहे, आणि दुसरं शहर आत्ता घेतलं म्हणजे जे आता MPSPचे चेअरमन झालेले आहेत ते चेअरमन कदम म्हणून आहेत, त्यांनी आपलं शहर त्याच्यामध्ये घातलं. आता ते अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी आपलं शहर घालण्यात माझी काहीच हरकत नाही, परंतु सावंतवाडीमध्ये ही योजना होत असताना त्याच्यामध्ये कोलगावचा सुद्धा समावेश केला जाईल एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. सावंतवाडी आणि कोलगावची पाणी पुरवठा योजना एकत्र आहे.
सावंतवाडीच्या पाणी पुरवठा योजनेला आता मी 50 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्याच्यामधून त्या धरणाची उंची सुद्धा वाढवली जाणार आहे. आपल्याला किती पाणी देता येईल हे काय मी इथं राहून सांगू शकत नाही. आपण एकदा एकत्र बसू. तुमचा जसा प्रश्न आहे तसा कुणकेरीचा सुद्धा प्रश्न आहे. सावंतवाडीमध्ये जो माझगावला टेकून भाग आहे, पूर्वी माझगावला सुद्धा आम्ही सावंतवाडीच्या धरणातून पाणी द्यायचो, परंतु आता इन्सुलीच्या नदीवरून माझगावला पाणी दिलं जातं. सराठ्याला सावंतवाडीच्या पाणी पुरवठा योजनेमधून पाणी दिलं जातं, परंतु आता मी माझगावला मोठं धरण मंजूर केलेलं आहे. जवळजवळ 100-150 कोटी रुपयाचं ते धरण आहे आणि नाही सॉरी 80 कोटी रुपयाचं ते धरण आहे आणि त्याच्यामधून माझगावचा काही भाग, सराठ्याचा काही भाग आणि सावंतवाडीचा काही भाग याला पाणी मिळणार आहे. ते पाणी मिळाल्यानंतर आपल्या या धरणाचं पाणी आहे त्यातलं काही अतिरिक्त पाणी हे कोलगाव आणि कुणकेरीला आपल्याला देता येईल. आणि म्हणून सावंतवाडीला जे केसरीहून पाणी येतं त्या केसरीच्या वर एक उडेली नावाचं गाव आहे, तिथं सुद्धा एक मोठं धरण जवळजवळ 80-90 कोटी रुपयाचं धरण हे मी बांधण्याची मंजुरी दिलेली आहे. तिथं पाणी केसरीला येईल आणि केसरीहून सावंतवाडीला परत पाणी येण्याची सिस्टम तिथं ऑलरेडी अस्तित्वामध्ये आहे. शेवटी मी ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला सगळ्यांचा विचार करतो. माझगावचा विचार केला त्यावेळेला माझगावचा विचार करत असताना चराठ्याचा केला. तसंच एकदा हे पाणी यायला सुरुवात झाली एखाद्या वर्षामध्ये येईल, त्याच्यानंतर या धरणावरचा लोड बराच कमी होईल, तुम्हाला मला दिलासा देता येईल. परंतु ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या कोण विचार करू शकतो? ज्यांना तुमच्याबद्दल प्रेम आहे तीच लोक विचार करू शकतात. किती वर्ष कादरकोंडचा पूल आहे सांगा, पाण्याखाली जात होता. हा संपूर्ण रस्ता मी नवीन दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की बघा, ही जी काही महत्त्वाची कामं दिली, इतर कामं खूप दिलेली आहेत, तुम्हाला जवळजवळ 48 कोटीची कामं दिली, परंतु महत्त्वाची कामं कुठली आहेत? आंबेगावला जाणारा रस्ता आहे, आंबेगाव मधलीवाडी ते सटवाडी 4 कोटी रुपयाचा रस्ता आहे, लहानसा नाही. त्याच्यानंतर कारिवडे भैरववाडी चव्हाटा ते भोसले पॉलिटेक्निक कॉलेज आहे तिथं जाणारा रस्ता तो 2 कोटी रुपयाचा रस्ता आहे. सावंतवाडी कोलगाव निरोके 1 कोटी 20 लाख रुपयाचा रस्ता आहे. कारिवडे पेडवेवाडी गावठाण रस्ता 1 कोटी 69 लाख रुपयाचा रस्ता आहे. कुणकेरी हरिजनवाडी ते माडखोल तलाव रस्ता 1 कोटी 67 लाख रुपयाचा रस्ता आहे. आंबेगाव मारकाटेवाडी रस्ता 2 कोटी 52 लाख रुपयाचा रस्ता आहे. कोलगावचं आपलं मंदिर आहे, तुम्ही त्याचे अध्यक्ष आहे, बरोबर आहे ना, धुरी साहेबच अध्यक्ष आहे, त्याला आपण यावर्षी 90 लाख रुपये मंजूर केले, म्हणजे जवळजवळ 1 कोटीच्या आसपासची रक्कम मंजूर केली.
त्याच्यानंतर आंबेरी कुणकेरी कोलगाव रस्ता मागणी, आज महेशरावांची मागणी नेहमी दुप्पट असते. मला सांगितलं होतं 1 कोटी 90 लाख रुपये मंजूर करा. यावर्षी 90 लाख दिले, पुढच्या वर्षी परत 90 लाख रुपये देणार, एवढं मी आपल्याला नक्की सांगतो. आंबेरी कुणकेरी कोलगाव रस्ता 90 लाख रुपयाचा आहे. आंबेवाडी मधली रस्ता 19 लाखाचा आहे. कुणकेरी लिंगाचीवाडी रस्ता 19 लाखाचा आहे. सावंतवाडी कोलगाव विरोखी रस्ता ज्याचा मी आत्ता उल्लेख केला तो रस्ता 2 कोटी 40 लाख रुपयाचा आहे. कुणकेरी रेवाची भाट ते माडखोल तलाव परत 40 लाख रुपये मागच्या खेपेला दिले होते, ह्या खेपेला तो पूर्ण रस्ता दिला. सावंतवाडी गुळवली इतर जे रस्ते आहेत जे महेश सारंगजी नेहमी सुचवत असतात, तुमचे अंतर्गत रस्ते आहेत, त्याला 40 लाख. कारिवलीमध्ये गावठाणवाडीचा रस्ता आहे 40 लाख, कोलगाव चाफेआळीचा रस्ता 20 लाख आणि भैरववाडी रस्ता 10 लाख. असे मोठे मोठे रस्ते आणि ह्याच्यानंतर छोटे छोटे अनेक रस्ते घेतलेले आहेत. पण तुम्ही सांगितलं तसं आहे की मी कुठल्याही रस्त्याला नारळ फोडायला जात नाही. नारळ फोडायचं काम हे राजन तेलींना दिलेलं आहे, कारण मला एवढा वेळ नसतो नारळ फोडत राहायला. आणि ते आता त्यांना असं वाटायला लागलं की हा सगळा विकास मीच केला म्हणून. असं काही नसतं. आपल्याला मी सांगतो की तुम्ही आम्ही भेटत नाही, कारण पूर्वी ह्याला बंदी होती, बरोबर आहे ना महेशराव? कोण सरपंच जरी माझ्याकडे आला की ताबडतोब त्याला नोटीस जात होती. आता काय ते होणार नाही, कारण पालकमंत्र्यांनी परवानगी दिलेली आहे, राणे साहेबांनी परवानगी दिली आहे, त्याच्यामुळे तुम्ही खुले आम्हाला भेटू शकता आणि सगळी कामं करू शकता. आणि तुमची जी काय मागणी आहे याच्या पुढच्या काळामध्ये आमचे जिल्हा प्रमुख तिथं बसलेले आहेत, तुम्ही दोघांनी मिळून यादी जी सही करून द्याल त्याच्या खालीच माझी सही होणार, एवढी तुम्हाला गॅरंटी देतो. मी कोल्हापूरला पालकमंत्री होतो. कोल्हापूरला मी सगळे आमचे जे पक्ष आहेत, म्हणजे तिथं आणि एक जनशक्ती म्हणून पक्ष आहे आमच्याबरोबर, तर कोल्हापूरला जनशक्ती जनस्वराज्य ह्यांना माहिती आहे, कोल्हापूरचे अध्यक्ष आहेत. तुम्ही सगळेजण नरसोबाच्या वाडीला जातात की नाही? नरसोबाच्या वाडीला जाताना नरसोबाच्या वाडीमध्ये किती सुधारणा केली ह्यांना विचारा.
5 कोटी रुपये दिले.
5 कोटी रुपये नरसोबाच्या वाडीला दिले, कुंथुगिरीला 2 कोटी दिले, महालक्ष्मीच्या मंदिरला तर त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पैसे दिले.
कुंथुगिरीला 2 कोटी दिले. महालक्ष्मीचं
मी तर देवाचा भक्तच आहे, म्हणजे एवढे यांच्याकडे काम केलं असं नाही. मुंबईचं जे मुंबादेवी मंदिर आहे, तुम्हाला माहिती आहे की मुंबईचं नावच मुळात मुंबादेवीवरून पडलं. त्या मुंबादेवीला 200 कोटी रुपये दिले, 1 आणि 2 रुपये नाही. महालक्ष्मीचं मंदिर आहे ह्याला मुंबईला, त्याला 65 कोटी रुपये दिले आणि सिद्धिविनायकाच्या मंदिराला 500 कोटी रुपये दिले. म्हणजे मी काय असंच नाही की इथं येऊन आपलं राजन तेलीने माझ्याबद्दल काही बोलावं आणि मी ऐकून घ्यावं असं बिलकुल नाही. आणि तुम्हाला सांगतो, दुसरं असं आहे की मुंबईचं रक्षण कोण करतं? मुंबईचं रक्षण पोलीस करतात. कारण मुंबईत नेहमी अतिरेक्यांचे हल्ले होत असतात. सगळं त्यांची घरं बघितली, एवढी मोडकी तोडकी घरं होती, घरामध्ये टॉयलेट नाही, कॉमन टॉयलेटला जायचे. सगळ्याच्या सगळ्या घरांना मी दुरुस्त केलं. केवळ 2 वर्षामध्ये पोलिसांची सगळ्याच्या सगळ्या कॉलनी दुरुस्त केल्या. आज जर तुम्हाला फोटोग्राफ दाखवले तर तुम्हाला कळेल की कशा रीतीने काम करायचं असतं. आज अनेक गोष्टी मुंबईमध्ये केल्या. जसं जे जे हॉस्पिटल आहे, आपल्याकडचा कोणी मनुष्य गेला की जे जे हॉस्पिटलमध्ये घेतो. जसं लीलावती आहे तसं जे जे हॉस्पिटल करून दाखवलं, सगळं कायापालट करून दाखवलं. कारण तिथं काय आहे, तुम्ही पैसे मंजूर केले की आमच्यासारखे कॉन्ट्रॅक्टर नाही. आमचे कॉन्ट्रॅक्टर्स म्हणजे पंचवार्षिक योजना असते, आता काम दिलं की 5 वर्षांनी ते काम पूर्ण करणार, मोठं काम दिलं तर. अशा हॉस्पिटलला मी निधी दिला होता आपल्या मायनिंग फंडचा, सावंतवाडीच्या हॉस्पिटलला. आता काम पूर्ण होतं आहे त्याचं, फक्त 5 कोटी रुपये होते. परंतु मुंबईला अशी पद्धत नाही. मुंबईला दिलं काम की 6 महिन्याच्या आत पूर्ण झालेलं असतं. तुम्हाला माहिती आहे की पूर्वीच्या काळामध्ये आपले सगळे नातलग हे गिरणीमध्ये असायचे आणि गिरणी कामगारांसाठी तिथं एक क्रीडा संकुल केलेलं होतं एल्फिन्स्टन रोडला, एकदम मोठ्या अवस्थेमध्ये होतं. स्विमिंग पूल चालू नाही, त्याच्यामध्ये खेळाच्या सगळ्या सुविधा खराब झाल्या होत्या, रेस्टॉरंट नाही. आज तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघा, जसं ब्रेबॉर्न स्टेडियम आहे किंवा CCI आहे किंवा गरवारे आहे, तसं कामगारांसाठी केलेलं आहे. कारण ही संस्कृती सावंतवाडीची संस्कृती आहे. आम्ही आमच्यापुरता विचार करत नाही, आम्ही गोरगरिबांचा विचार करतो. आणि ते आपल्याला कोणी शिकवलं? बापूसाहेब महाराजांनी शिकवलं. ते आपल्याला कोणी शिकवलं? ते आपल्याला शिवरामराजे भोसलेंनी शिकवलं. आणि म्हणून तुमच्यापैकी महेशराव माहिती आहे की ही जी मुंबईची उभारणी झाली त्याच्यामध्ये मोठा वाटा हा भागोजी शेठ कीर यांचा होता. भागोजी शेठ कीर हे कोकणचे सुपुत्र आहेत आणि त्यांनी मुंबईचं ब्रेबॉर्न स्टेडियम त्यांनी बांधलं, मरीन ड्राईव्ह त्यांनी बांधलं, बॉम्बे सेंट्रल त्यांनी बांधलं, स्टेट बँक ऑफ इंडियाची बिल्डिंग त्यांनी बांधलं. शिवाजी पार्कला आज जे सगळे आहे, मेयर बंगलो, तिथली स्मशानभूमी, तिथं असलेली चैत्यभूमी, ही सगळी त्यांनी डोनेशन केलेल्या जमिनीवर झालेली आहे. रत्नागिरीमध्ये जे पतित पावन मंदिर आहे ते भागोजी शेठ कीरने स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सांगण्यावरून बांधलं. त्यांचं स्मारक मुंबईमध्ये नव्हतं. तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल की त्यांना स्मारकाला जागासुद्धा दिली आणि स्मारक पूर्ण उभारणी करायला पैसेसुद्धा दिले आणि त्याचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांनी केलं. असं कोकणी माणसाचा आदर हा मुंबईमध्ये केलेला आहे. नाना शंकरशेटांचं स्मारक केलं. मी तुम्हाला हे सगळं का सांगतो, तर हीच कामगिरी मी शिक्षणामध्ये सुद्धा केली. दिवस रात्र काम केलं. मला इथं यायला मिळत नाही ठीक आहे, परंतु मुलं कुठली आहेत? मुलं तुमचीच आहेत ना. मुलांना ड्रेस मिळत नव्हते. दारिद्र्य रेषेखालचा असला तर ड्रेस मिळायचा किंवा शेड्यूल कास्टचा असला तर ड्रेस मिळायचा. ओपनच्या कुठल्याही मुलांना, ओबीसीच्या कुठल्याही मुलांना ड्रेस मिळत नव्हता. मी मंत्री झालो, पहिला निर्णय घेतला की सगळ्या मुलांना युनिफॉर्म द्यायचा. आज सगळ्यांच्या सगळ्या मुलांना युनिफॉर्म मिळतो. त्यांना शूज मिळतात, सॉक्स मिळतात, त्यांना पुस्तकाबरोबर वह्याची पानं मिळतात, सगळं काय मिळतं. आणि आता तर मिड डे मीलमध्ये पूर्वी आम्ही नुसती खिचडी द्यायचो, आता त्यांना आम्ही पूर्णपणे वेगळी हे देतोय. त्यांना सलाड मिळणार, त्यांना बिर्याणी मिळणार, त्यांना स्वीट डिश मिळणार. मुलं आपली आहेत.
हे सगळं मी जे करतो तुमच्यापर्यंत सुद्धा पोचतं, तुमच्या मुलांपर्यंत पोचतं. आज मुलांच्या परीक्षा पुढे होत नव्हत्या, 8वीपर्यंत परीक्षा सुरू केल्या. प्रत्येक मुलगा कोण गणितामध्ये करताय, कोण इंग्रजीमध्ये करताय, सगळं बघितलं जाईल आणि त्याप्रमाणे त्याच्यावर लक्ष पुरवलं जाईल. ही सिस्टम maharashtra मध्ये कधीही नव्हती, ती केली. हे करत असताना 66,000 शिक्षकांना टप्पा अनुदानावर आणलं, ज्यांना 1 रुपया सुद्धा मिळत नव्हता. 30,000 शिक्षकांची नव्याने भरती केली. अनेक गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील. हे लोक काय म्हणतात की आम्ही आलो तर आम्ही शिक्षण खातं सुधारणार. अरे तुम्ही काय सुधारणार? 20 वर्षामध्ये जे जमलं नव्हतं ते मी करून दाखवलं. म्हणून maharashtra मध्ये कुठेही गेलो तर मला ओळखतात लोक, आदर करतात. पण हा आदर माझा नाही, हा आदर तुमचा आहे. तुम्ही जे प्रेम दिलं, तुम्ही एवढ्या वेळा मला निवडून आणलं, म्हणून मी मंत्री झालो, म्हणून मी आमदार झालो, आणि हे सगळं तुमचं आहे. म्हणून हे शिक्षण मंत्रीपद किंवा मराठी भाषा, त्याला मराठी भाषेला दर्जा मिळाला पाहिजे अभिजात भाषेचा. किती वर्षाची मागणी होती, 20 वर्षाची मागणी, ती पूर्ण करून घेतली. मराठी भाषा भवन बांधतोय 200 कोटी रुपयाचं, मराठीचं धोरण केलं. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, मराठी आमची मातृभाषा आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना दोनच गोष्टी तुम्हाला सांगतो आणि मी माझं भाषण संपवतो. अजून पुढे सुद्धा 2-3 कार्यक्रमांना जायचं आहे. मला आपल्याला एक गोष्ट 100% सांगायची आहे की रोजगाराबद्दल. तुम्ही रोजगाराबद्दल सांगितलं, तुम्ही बांद्याला जाऊन बघितलं पाहिजे. बांद्याला मी 7 की 8 वर्षापूर्वी पहिल्यांदा कंपनी आणली बैकानींची. आज तिथं सुरुवातीला फक्त 100 मुलं काम करत होती, आता तिथं 650 मुलं काम करतात. 3 फॅक्टऱ्या झालेल्या आहेत आणि एक फॅक्टरी केली, त्याच्यामध्ये त्याचं उद्घाटन करायला मला त्यांनी बोलवलं होतं, पण मला वेळ नाही मिळाला. त्याच्यामध्ये 200 मुलं काम करणार, एकंदर 840 मुलं हे फक्त 4 फॅक्टरीमध्ये काम करणार. तुम्ही इथं आपल्या ह्याला गेलात माझगावला, तर तिथं कॉल सेंटरमध्ये 100 ते 150 मुलं एका फॅक्टरीमध्ये काम करतात. आपल्या अन्नपूर्णाताई कोरगावकर त्याच्यामध्ये पार्टनर आहेत. उगाच आडाळीचं नाव काढायचं. आडाळीची का झाली आडाळी, तर राणेसाहेबांनी त्या काळामध्ये आडाळीची जमीन घेतली, परंतु ती सगळी जमीन ही डोंगराळ होती, तिथं रस्ते नव्हते, तिथं पाणी नव्हते, तिथं वीज नव्हती, सगळं मी करून घेतलं. आडाळीचा सरपंच इथं येऊन भाषण करतो, मला आश्चर्य वाटतं. रस्ते काय तू केले का? रस्ते, तिथलं पाणी पुरवठ्याच्या योजना त्या तिथल्या सरपंचांनी नाही केलेल्या, ह्या सगळ्या मी सरकारकडून करून घेतल्या. तिथे एकच काम शिल्लक आहे, ते म्हणजे पॉवरची लाईन न्यायची, त्याला हाय टेन्शन लाईन लागते MIDCला, ते काम चालू आहे, ते MSCB करताय आणि त्यांचा खाजगी कॉन्ट्रॅक्टर करतोय. त्याला आणि 3 महिने लागणार. 3 महिने झाल्याशिवाय तिथे इंडस्ट्री सुरू होऊ शकत नाही. तिथं बरोबर 49 कारखान्यांनी जागा बुक केलेली आहे. म्हणजे काय होणार, तिथं 49 लोकांनी जागा घेतली, तिथं कारखाने सुरू होणार, हजारो लोक तिथं काम करणार. पण आधी लाईट तर आली पाहिजे. उगाच येऊन काहीतरी सावंतवाडीमध्ये भाषणं करायची ही जी काय पद्धत आहे, ही उद्धव साहेब इथे येऊन भाषणं करतात. परंतु मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की तुम्हा आम्हाला काय चाललेलं आहे ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती मी देतो आणि माझं भाषण संपवतो. मी ज्यावेळेला मुंबईचा पालकमंत्री आता सुद्धा आहे, जर्मनीबरोबर एक करार केला आणि त्याप्रमाणे आपली जी मुलं आहेत, जी मुलं सुतारकाम शिकलेली आहेत, जी मुलं गवंडीकाम शिकलेली आहेत, जी मुलं ड्रायव्हिंग शिकलेली आहेत, ज्या मुलांना वायरमन शिकलेला आहे, ज्यांनी मोटर मेकॅनिकचा कोर्स केलेला आहे, कोणी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केलेला आहे, कोणी नर्सिंग केलेलं आहे, किती पगार मिळतो या मुलांना? आपल्याकडे वायरमनला 20,000 रुपये पगार मिळतो, बरोबर आहे ना? फक्त 20,000, 20 ते 25,000पेक्षा जास्त पगार मिळत नाही. जर्मनीबरोबर मी करार केलेला आहे, फक्त जर्मन भाषा शिकवायची, तीच मुलं तेच क्वालिफिकेशन. पगार किती आहे माहिती आहे त्यांना? 3 लाख रुपये महिन्याला पगार आहे, वर्षाला 36 लाख पगार. आणि अशा 125 मुलांना मी इथल्या, म्हणजे सिंधुदुर्गातल्या अपॉइंटमेंट लेटर दिलेलं आहे. ही मुलं परदेशामध्ये जातील आणि त्यांनी 5 लाख रुपये जरी आईवडिलांना पाठवले तरी आईवडील सुखी होऊ शकतात. मग तुमच्यापैकी किती लोकांना माहिती आहे की अशा तऱ्हेची स्कीम आहे म्हणून? हे तुम्ही लोकांपर्यंत नेलं पाहिजे, आपल्या मुलांच्या नावाची नोंदणी केली पाहिजे. आणि ह्यांना जे शिकवलं जातं ना ते सुद्धा तुमच्या कोलगाव मतदारसंघामध्ये शिकवलं जातं. इथं जे भोसले कॉलेज आहे त्याच्यामध्ये त्यांना जर्मन भाषा शिकवली जाते, त्यांची राहायची व्यवस्था आहे, त्यांच्या जेवणाची व्यवस्था आहे आणि ही सगळी व्यवस्था माझं डिपार्टमेंट शिक्षण खातं करतं. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये अगदी 5,000 मुलं जरी गेली ना जर्मनीला तरी संपूर्ण कायापालट होऊन जाईल ह्या भागातला. कारण नोकऱ्या आपण काही इथं 20,000च्या ऐवजी 2 लाख पगार देऊ शकत नाही. त्याच्यासाठी आपल्या मुलांना जागृती केली पाहिजे आपण. आणि तुम्ही सगळे सरपंच, उपसरपंच, सगळे बूथ प्रमुख इथं बसलेले आहेत, तुमच्यातल्या किती लोकांना माहिती होतं की अशी मुलं जाऊ शकतात? आणि मी जर त्या समितीचा अध्यक्ष आहे, मी जर maharashtra तून 10,000 आणि पुढच्या टप्प्यामध्ये 1 लाख मुलं पाठवत असेल तर तुमचा अधिकार आहे, तुम्ही तुमची मुलं पाठवू शकता आणि ते काम तुम्ही करावं अशी माझी अपेक्षा आहे. माझ्यावर कोणी भाषण केलं मला अजिबात वाईट वाटत नाही. माझा जो मान सन्मान आहे तो राज्यस्तरावर तसाच राहणार, कारण मी हे करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये कोलगावसाठी जे जे महेश सारंग सांगतील, कारिवड्यासाठी महेश सारंग जे जे सांगतील, आंबेगावसाठी महेश सारंग जे जे सांगतील, कुणकेरीसाठी महेश सारंग जे जे सांगतील आणि इथले सरपंच, उपसरपंच आणि तुम्ही जे पदाधिकारी सांगाल सगळ्याच्या सगळ्यासाठी पैसे देण्याची जबाबदारी ही व्यक्तिशः माझी राहील एवढं आपल्याला सांगतो. आणि कोणी येऊन सांगितलं तर कुठल्याही मंदिरावर वगैरे त्यांच्याकडून पैसे घेण्याची गरज नाही. बघा, देवाच्या कृपेने 3 पिढ्याची श्रीमंती आमची सुद्धा आहे. तुमच्या आता आचारसंहिता आहे म्हणून काही जाहीर करत नाही, फक्त आचारसंहिता झाल्यानंतर जेवढी कामं माझ्याकडे येतील तुम्हाला असं कुठेही आढळणार नाही की त्याच्यामध्ये मी कुठे कमी पडलो म्हणून. एवढं प्रेम हे 100% तुम्हाला दिलं जाईल याची खात्री देतो. आणि तुम्हाला एकच विनंती करतो की तुम्ही पुढचे काही दिवस हे प्रचारासाठी द्या. शिवसेनेच्या धनुष्यबाणावर त्या ठिकाणी बटन दाबा आणि महायुतीला विजयी करा, मला विजयी करा. महिन्यातून एक वेळा ज्या वेळेला महेशजी आणि तुमचे सहकारी सांगतील त्यावेळेला 100% मी कोलगावला भेट देईन, कुणकेरी आलिवडेला भेट देईन, कुणकेरी आंबेगावला भेट देईन. आणि अनेक वर्षाचे जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत, तुमच्या सगळ्यांचेच राहिले. अनेक वेळेला मी कुणकेरीला गेलो की भवानी देवीच्या मंदिरामध्ये जातो, अनेक वेळेला आंबेगावच्या मंदिरामध्ये जातो. आपल्याकडचे माजी सरपंच सगळे माझे सहकारी राहिलेले. आपले जे करोनामध्ये एक आमचे परत वारले, त्यांचे सगळ्यांचे माझे म्हणजे खूप पुतण्या सरपंच खूप जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत.
पुतण्या सरपंच.
चंदनजी, तुम्हाला सुद्धा माहिती आहे का आजचा संबंध नाही आहे, अनेक वर्षांचे संबंध आहेत आणि हे संबंध पिढ्यानपिढ्याचे संबंध आहेत, आमच्या आजोबांपासून, वडिलांपासून, आणि हे संबंध कुठेही कमी होणार नाही. प्रेम तसंच राहील. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की माझं म्हणजे सरकार म्हणून मी सगळं काही तुमच्यासाठी करेन, परंतु व्यक्तिशः सुद्धा तुम्हाला जी जी मदत लागेल, मी तुम्हाला सांगितलं 2 5 स्टार हॉटेलची उद्घाटन केली, परंतु त्याच्याबरोबरच 150 हॉटेल ही खाजगी म्हणजे कुटुंबांना दिलेली आहे. आज एवढं सुंदर कुणकेरी आहे, तिथं तलावाची बॅट हे आहे, एकही अर्ज कुणकेरीतून आलेला नाही. 150 मी मंजूर केले, एकट्या भोगवे भागामध्ये 50 हॉटेलं दिलेली आहे. तुम्ही अर्ज करू शकता, तुम्हाला पैसे मिळू शकतात, तुमच्याकडे छोटी छोटी हॉटेल होऊ शकतात, मंजूर तर मीच करतो, बरोबर आहे ना? मग तुमच्यापर्यंत का वय हॉटेल पोचलं नाही? तुम्ही आम्ही कधी भेटतच नाही, त्याच्यामुळे एकच झालं.
एक दिला हल्ली, एक झाला बोल तुमची आखेरी तिठ्यावर गेला.
अखेरी तिठ्यावर एक घेतला असं महेशराव म्हणतात, म्हणजे मी दिली एकच आणि 150.
हे बघा, हात वर करा.
कोणाचा हात बघा,
त्यांच्या मुलांना हॉटेल मॅनेजमेंट केलं.
हां बरोबर बरोबर, म्हणजे एक तरी मिळालं मला समाधान आहे. परंतु मी किती कुठे राहतो, मी सावंतवाडीला राहतो. कोलगाव सावंतवाडी किती लांब आहे आणि हे किती लांब आहे सांगा, म्हणजे आपलं परुळे भोगवे माझ्या मतदारसंघाचं शेवटचं टोक आहे. ते लोक 50 घेऊ शकतात, तुम्ही एकच घेतलं. तुम्ही सुद्धा 50 हॉटेलं घ्या, तुम्ही तुमच्या घरोघरी समृद्धी आणा. 5 स्टार हॉटेलचं जेवण आता कोणाला आवडत नाही, सगळ्यांना तुमच्या हातचं जेवण आवडतं आणि ती समृद्धी आपण या भागात आणूया एवढं आपल्याला आवाहन करतो आणि आपले रजा घेतो. तुम्ही धनुष्यबाणावर हे करा आणि मी आपले 100% आपल्यावर याची खात्री देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.